नमस्कार मित्रांनो, शनिदेवांची मूर्ती घरात का ठेवू नये यामागील रहस्य जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. सनातन धर्मात शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. शनिदेव व्यक्तीच्या कर्मानुसार शुभ आणि अशुभ फळ देतात, त्यामुळे शनिदेवाला न्यायदेवता मानले जाते. सनातन धर्मात शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. शनिदेव व्यक्तींच्या कर्मानुसार शुभ आणि अशुभ फळ देतात, त्यामुळे शनिदेवताला न्यायदेवता मानले जाते. चांगले कर्म करणाऱ्या व्यक्तीला शुभ फळ मिळते आणि वाईट कर्म करणाऱ्याला शनिदेव शिक्षा करतात. घरामध्ये देवी देवतांच्या मूर्ती ठेवणे शुभ मानले जात असले तरी शनिदेवांची मूर्ती घरात ठेवणे वर्ज्य आहे. तर जाणून घ्या, शनिदेवांची मूर्ती घरात का ठेवू नये. पौराणिक मान्यतेनुसार शनिदेवाला शाप देण्यात आला आहे की जर कोणी त्यांना पाहिले तर त्या व्यक्तीसोबत वाईट घडते. या कारणामुळे शनिदेवांची मूर्ती घरात ठेवली जात नाही. त्यामुळे हे उपाय करा. जर तुमचा ग्रह शनी ग्रहाचा सामना करत असेल तर शनिवारी व्रत करा. या दिवशी उपवास केल्याने जीवनातील संकटे दूर होतात असे मानले जाते. तसेच साडेसाती आणि ध्येयापासून मुक्ती मिळते. याशिवाय सुख समृद्धी, मान सन्मान आणि धनकीर्तीही प्राप्त होते. या वस्तू खरेदी करू नका. शास्त्रानुसार शनिवारी लोखंडी वस्तू खरेदी करणे शुभ मानले जात नाही. असे केल्याने व्यक्तीला आयुष्यात शनिदेवांच्या प्रकोपाचा सामना करावा लागतो. यामुळे जीवनात अनेक समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे शनिवारी लोखंडापासून बनवलेल्या वस्तू खरेदी करू नयेत. तसेच मोहरीचे तेल शनिदेवांना प्रिय मानले जाते. त्यामुळे शनिवारी पूजेदरम्यान शनिदेवाला मोहरीचे तेल अर्पण केले जाते. मात्र शनिवारी मोहरीचे तेल खरेदी करण्यास मनाई आहे. आपल्या सर्वांवरती शनिदेवांची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.